बीडच्या आष्टीचे आमदार सुरेश धस चांगलेच गोत्यात आलेत पण यंदा दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही तर लेकानेच त्यांना अडचणीत आणलंय आता नेमकं लेकाने काय कधी कुठे आणि कसं केलं पाहूयात मिळवलेल्या माहितीनुसार भरधाव वेगातील एका चारचाकी वाहनाने दुचाकी स्वाराला धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला ही घटना शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास पारनेरच्या जातेगाव घाट फाट्याजवळ घडली नितीन शेळके हे दुचाकी स्वार जातेगाव फाट्याकडून पारनेरच्या दिशेने येत असताना मागून येणाऱ्या चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली धडक इतकी भीषण होती की नितीन शेळके गंभीर जखमी झाले त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं धक्कादायक बाब म्हणजे हे वाहन दुसऱ्या तिसऱ्या कुणाचं नाही तर बीडच्या आष्टी मतदारसंघाचे भाजप आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धसच्या मालकीचं असून अपघातावेळी तो स्वतः आणि सचिन कोकणे हे दोघेही वाहनात उपस्थित होते त्यामुळे या घटनेने राजकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्येही जोरदार चर्चा सुरू झाली आहे सागरधस सचिन कोकणे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली सुपा पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली असून पुढील तपास सुरू आहे एका लोकप्रतिनिधीच्या मुलाच्या वाहनाने घडलेल्या या अपघातामुळे प्रशासकीय आणि कायदेशीर कारवाईवर सर्वांचं लक्ष लागून राहिलं ला आहे त्यामुळे आता तर धनंजय मुंडेंवर आरोप करून बीडच्या राजकारणात वादळ घडवून आणणारे सुरेश धस आता स्वतःच्या लेखामुळेच अडचणीत आले आहेत त्यामुळे सुरेश धस या प्रकरणी काय भूमिका मांडतात हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे